नमस्कार, मैं आपका सेवक मिहिर कोटेचा. मुलुंडकरांसाठी आनंदाची बातमी. दररोज संध्याकाळी मुलुंड पूर्वेमध्ये द्रुतगती मार्गवर म्हाडा जंक्शन, लक्ष्मीबाई शाळा जंक्शन व कॅम्पस हॉटेल जंक्शन येथे प्रचंड वाहतूक कोंडीमुळे साधारणपणे आपले 35 ते 40 मिनिट हे वाया जातात. गेल्या 2 वर्षापासून मी प्रयत्न करत होतो की ईस्टर्न एक्सप्रेस हायवेचा सर्व्हिस रोडवरनं टाटा कॉलनीला कनेक्ट करणारा एक 60 फुटाचा जोड रस्ता व्हायला पाहिजे. सांगायला अति आनंद होतो, सर्व मान्यता आलेली आहे आणि उद्या 23 नोव्हेंबर रविवारी सकाळी 9:30 वाजता टाटा कॉलनीतली पूर्वरंग सोसायटी समोर या नवीन जोड रस्त्याचा कामाचा भूमिपूजन आपण करणार आहोत. मी आपल्या सर्वांना निमंत्रण देतो, आवर्जून या भूमिपूजन सोहळ्यामध्ये सम्मिलित व्हा आणि एक महिन्याचा आत हा जोड रस्ता हे वाहतुकीसाठी लोकार्पण होणार आहे. आणि मी तुम्हाला खात्रीने सांगतो, या तिघही जंक्शनवरती 60% वाहतूक कोंडी हे कमी होणार आहे. उद्या सकाळी 9:30 वाजता कृपा करून या, मी आपली वाट पाहतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.